सोलापूर जिल्ह्यातील मंद्रूप गावातील संत सेवालाल निधी लिमिटेड आणि गणेश फायनान्स पतसंस्थेत करोडोंचा घोटाळा उघडकीस आला आहे. पण मुख्य सूत्रधार अद्याप फरार आहेत. ठेवीदारांनी अटकेची मागणी करत आत्मदहनाचा इशारा दिलाय.
सोलापूरच्या दक्षिण तालुक्यातील मंद्रुपमध्ये असणाऱ्या या पतसंस्थांमध्ये शेजारच्या गावातील आणि शहरातील हजारो लोकांनी गुंतवणूक केली आहे. मागील काही वर्षात संस्था बंद झाल्याने ठेवीदारांनी तक्रार दाखल केली, ज्यात तीन आरोपींना अटक झाली, पण आणखी चार फरार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा करूनही कारवाई होत नसल्याने गुंतवणूकदार संतप्त झाले आहेत. त्यांनी लवकर अटक न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे, ज्यामुळे प्रशासनावर दबाव वाढला आहे.
माझं नाव शिलवंत धोंडाप्पा राऊतराव, अ, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर. आम्ही गेले दीड वर्ष झालं एस पी साहेबाकडे येतो आहे. आमचा एक गुन्हा आहे, संत सेवालाल निधी आणि गणेश फायनान्स या कंपनीमध्ये आम्ही ठेवी ठेवल्या होत्या. हे आम्ही जे काही गा- खेडेगावातले लोक आहेत, दक्षिण सोलापूरचे लोक आहेत, सिटीचे आहेत, आम्ही जवळपास एक अ, साडेनऊ कोटीचा सध्या गुन्हा दाखल आहे सिटी आणि ग्रामीण दोन्हीमध्ये. तर ह्यामध्ये टोटल नऊ आरोपी आहेत. त्यामधले चार आरोपी जेलमध्ये आहेत आणि चार आरोपी फरार आहेत. एका आरोपीला इंटरिम बेल मिळालेली आहे. पण इतर जे चार आरोपी लेडीज आहेत ते चारही आरोपीला अजूनपर्यंत पोलीस प्रशासन पकडलेलं नाही. आणि वारंवार आमच्या चक्रा आहेत, वारंवार आमचे हेलपाटे आहेत, साहेब तपास चालू आहे हे वारंवार आम्हाला सांगतात, परंतु आमचं समाधान होत नाही. आणि आमचं अ, जे पैसे जे अडकलेले आहेत ते पैसे मिळायचं कुठल्या प्रकारचा शोध दिसत नाही आम्हाला. प्रशासन कुठेतरी कमी पडतोय आणि आमचं लग्न थांबलेलं आहे, घराचे कामं थांबलेले आहेत, दवाखान्याचे कामं थांबलेले आहेत, जे पैशानं जे आर्थिक व्यवहार होणार आहे ते सर्व कामं आमचे पेंडिंग पडलेले आहेत. आम्हाला आशा होती की पोलीस प्रशासन असो किंवा न्यायाधीश असेल, आता एका दोघाला बेल पण मिळालेले आहे, कुठंतरी प्रशासन कमी पडतोय आणि त्या लोकांना बेल होत आहे. आमच्या पैशाने ते पैसे भरून भरून बेल घेत आहेत. हायकोर्टाला जातात, सेशन कोर्टाला जातात, पैसे मुबलक प्रमाणात त्यांच्याकडे आहे, ते भरतात आणि बाहेर पडतात. आमच्या पैशाचं काय साहेब, आमचे पैसे देत नाहीत आणि आमचे पैसे मिळायचं कुठं आम्हाला हे दिसत नाही, सोर्स दिसत नाही. आणि गोरगरीब लोकांचे, शेतकरी मजुरांचे एकदम कष्ट करून लोक त्या ठिकाणी विश्वासाने पैसा ठेवलेले आहेत. जवळपास चौदा ते पंधरा महिने झाले, चार लेडीज बाई आपल्याला अटक होत नाहीत. हे आम्हाला कुठंतरी खंत वाटतंय ह्या प्रशासनावर आम्हाला कुठंतरी. आणि ह्या ह्या ह्याच्यामध्ये घटनामध्ये एक असं झालेलं आहे, आम्हाला फसवणूक असं केलेली आहे, ऑनलाईन कुठल्याही सुविधा ठेवलेल्या नाहीत. कॅश टू कॅश यावर घेत होते, दोन टक्के व्याजदर सर आम्हाला घरी आणून देत होते. तर ह्यामुळं ऑनलाईन कुठं पण कागदपत्र ह्या ठिकाणी नाहीत. ते पोलीस प्रशासन आम्हाला विचारतात, तुम्ही ऑनलाईन दिलंय का, चेक दिलंय का. काही प्रमाण थोडे दहा वीस टक्के लोक दिलेले आहेत, परंतु नव्याण्णव टक्के नव्वद टक्के लोक जवळपास सर्व कॅश टू कॅश यावर केले आहेत. आणि जे चार आरोपी आहेत त्यांच्याकडे हे कॅश आहे आणि ते पैशाचे विल्हेवाट लावत आहेत सर्वीकडे इकडे तिकडे फिरून. आणि त्यामुळं आम्हाला त्यांना चार जणांना अटक करा म्हणून आम्ही वारंवार आमदार साहेबाला पद निवेदन दिलेलं आहे, पालकमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे, एस पी साहेबाला दिलेलं आहे, सी पी साहेबाला दिलेलं आहे, जवळपास गृह खात्यापर्यंत पण मी अर्ज केलेला आहे. परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं मला समाधान मिळालं नाही आणि आमचे पैसे मिळण्याचं कुठल्याही प्रकारचं शोध दिसलेलं नाही.
एकूण किती ठेवीदार आहेत तुमचे?
आमचे सिटीमध्ये शंभर ठेवीदार आहेत आणि ग्रामीणमध्ये दोनशे ठेवीदार आहेत, असं एकूण तीनशे ठेवीदार आहेत सध्या. पण हो, आम्हाला लवकर लवकर पैसे मिळायचे प्रशासनाने काहीतरी नियोजन करायला पाहिजे, नसेल तर आम्ही आत्मदहन करू सामूहिक सर्वजण तीनशे लोक.
आपल्या ऑफिससमोर, जिल्हाधिकारी समोर आम्ही आत्मदहन करू सर्वजण मिळून. आम्हाला जगण्याचं साधनच संपलेलं आहे. जगण्याचा जे पैसा होता तेच नाही आहे, तर आम्ही जगणार कसं?